जय जिजाऊ मित्रांनो, मी दीपक कदम. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आपण जो मुंबईमध्ये विजय मिळवला आणि आपल्या पदरामध्ये हैदराबाद गॅझेट जे पाडून घेतलेलं आहे, त्या मोक्याच्या क्षणी विजय मिळवल्यामुळं आपण डीजेच्या ठोक्यावर भरपूर नाचलो आणि गुलाल उधळला, गावोगाव जंगी मिरवणुका निघाल्या आणि सगळीकडं आनंदी आनंद वातावरण आहे. आणि या विजयाच्या जोरावर काही दिवसामध्ये आपल्याला कुणबी प्रमाणपत्र सुद्धा मिळणार आहेत. हा विजय आहे एकजुटीचा विजय आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये एकजुटीनं लढल्यामुळे आपल्याला हा विजय मिळालेला आहे. याबद्दल सर्व बांधवांचे अभिनंदन. आता आपण आजच्या विषयाकडे येऊ. आजचा व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे विषय आपण तुमच्यासमोर मांडणार आहोत आणि ते अतिशय संवेदनशील आहेत. आपल्याला झणझणीत आरसा किंवा डोळ्यामध्ये अंजन अंजन घालणारे आहेत. विषय असे आहेत की या मराठवाड्यामध्येच वारंवार आरक्षणाच्या बाबतीमध्ये उद्रेक का होत आहे. दुसरा विषय म्हणजे मराठवाड्यामधलं जातीय समीकरण नेमकं कसं आहे. तिसरा विषय म्हणजे या आंदोलनामधला सहभाग कुणाचा किती होता हा. आणि चौथा विषय म्हणजे या ठिकाणी कुणबी नोंदी किती मिळाल्यात आणि त्यानुसार प्रमाणपत्र किती वाटप झालं आहे. आणि पाचवा विषय म्हणजे नोंदी काढून कशा प्रकारचे आपल्याला आरक्षणामध्ये जायचं आहे. याच्यामधला सर्वप्रथम मराठवाड्याच्या जातीय समीकरणाचा घेऊ. एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेच्या अनुसार पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये साधारणतः बत्तीस टक्के मराठा समाज आहे. परंतु ही गोष्ट मराठवाड्यामध्ये मात्र वेगळी आहे. मराठवाड्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या थोडीशी जास्त आहे, म्हणून त्याचं नाव मराठवाडा आहे. या ठिकाणी एकोणीसशे साठला जे महाराष्ट्रामध्ये जे काही अभ्यासक होते, ज्या काही जातीय जनगणना किंवा जे सर्वेक्षण झाले त्याच्या आधारावर अनेक लेखातून असं दिसून आलं की या ठिकाणी एकतीस टक्के स्पष्ट मराठा आणि सात टक्के कुणबी असे दोन्ही मिळून मराठा समाज अडतीस टक्के आहे. एकोणीसशे एकतीस ते साठ दरम्यानची गोष्ट सांगतोय तुम्हाला. आता मी तुम्हाला दोन हजार अकरा मध्ये घेऊन येतोय. या दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार स्पष्ट असे आकडे आलेले आहेत की मराठवाड्यामध्ये सुमारे एक कोटी सत्याऐंशी लाख लोक या ठिकाणी राहतात. किती? एक कोटी सत्याऐंशी लाख. आता या एक कोटी सत्याऐंशी लाखाच्या अडतीस टक्के जर मराठा समाज इथं राहते तर याची लोकसंख्या किती होती? काढा हिशोब. सुमारे सत्तर लाख. म्हणजे एक कोटी सत्याऐंशी लाखापैकी या ठिकाणी सत्तर लाख मराठा बांधव राहतात. हा झाला लोकसंख्याचं समीकरण तुम्हाला सांगितलं. आता आपण वारंवार जे म्हणतोय, सगळेजण म्हणतात की अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. या नोंदीकडे येतो आपण. या इथं मराठवाड्यामध्ये किती नोंदी सापडल्यात माहिती आहे का? या ठिकाणी शासकीय आकडेवारीनुसार फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस हजार नोंदी सापडल्या आहेत, ज्या की कुणबी आहेत मराठवाड्यामध्ये म्हणतो मी. हा, याच्याहून अजून तुम्ही जर खोलवर गेले तर त्यापैकी तीस ते बत्तीस हजार नोंदीच ह्या महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलवर जाहीर केलेली आहेत. तुम्ही जाऊन बघू शकता, बत्तीस ते बत्तीस हजार म्हणजे तुम्हाला जे कुणबी प्रमाणपत्र मिळत आहेत ते प्रमाणपत्र हे या बत्तीस हजार नोंदीच्या आधारावर मिळत आहे. आता आपली लोकसंख्या मराठवाड्यामध्ये किती आहे? सुमारे सत्तर लाख मराठवाड्यामधले म्हणतो या, आणि त्यापैकी नोंदी सापडल्यात अठ्ठेचाळीस हजार, पण ज्याच्या आधारे सर्टिफिकेट मिळतात ते आहे बत्तीस हजार. मग आता मागच्या दोन वर्षामध्ये प्रमाणपत्र म्हणजे कुणबी प्रमाणपत्र किती मिळत याचा विचार करता शासकीय आकडेवारी तीन जुलैला जाहीर केली. सरळ सरळ सांगितले आहे की मराठवाड्यामध्ये मागील दोन वर्षामध्ये दोन लाख सव्वीस हजार कुणबी प्रमाणपत्र वाटप केलेले आहेत आणि त्यातही बीड जिल्ह्यामध्येच सुमारे सव्वा लाख आहेत. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये सव्वा लाख आणि बाकी सगळ्या मराठवाड्यामधल्या इतर सात जिल्ह्यामध्ये मिळून एक लाख अशी कुणबी प्रमाणपत्र प्रत्यक्षामध्ये वाटप झालेली आहेत. आता आपणच ठरवा की जर समजा सत्तर लाखापैकी आपल्याला दोन लाख प्रमाणपत्र मिळालेले आहे तर आपण किती कुणबीमध्ये गेलो. आता आपल्याला वंशावळी जुळत नाहीत, कुणबी प्रमाणपत्र मिळत नाहीत, अनंत अडचणी येतात, ह्या गोष्टी आहेत. परंतु याची दुसरी जर बाजू घेतली तर मराठवाड्यामध्ये सुमारे साडेआठ हजार गावं आहेत, त्या गावापैकी दीड हजार गावामध्येच कुणबी नोंदी सापडल्या. म्हणजे हे जे दोन लाख सव्वा दोन लाख जे प्रमाणपत्र मिळालेत ना, ह्या फक्त या हजार दीड हजार गावामध्येच मिळाले. सहा सात हजार गावामध्ये कुणबीची नोंद सापडली नाही, म्हणजे तिथे एकही सर्टिफिकेट निघालं नाही. आता काही याला अपवाद आहेत. उदाहरणार्थ स्थलांतरित केलेले जे बांधव आहेत ते आपल्या मूळ गावावरून प्रमाणपत्र काढू शकतात असा शासकीय नियम आहे. आता हे तुम्हाला इतिहास कशासाठी सांगतोय मी, तर हे आरसा दाखवत आहे फक्त की आपण अजूनही या मराठवाड्याच्या लोकसंख्येच्या पाच ते दहा टक्केच कुणबी आरक्षणामध्ये गेलो. ही सत्य परिस्थिती आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. म्हणजे अजूनही या ठिकाणी खूप मोठं संशोधन होण्याची गरज आहे. खूप मोठा लढा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये अजून उभा राहण्याची गरज नाही. जब तक आपण सगळेजण ओबीसी मध्ये जात नाही तोपर्यंत आपण थांबू शकत नाही, कारण आपल्यावर फार मोठा अन्याय होत आहे. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या हे जे आंदोलन आहे मराठवाड्यामध्येच वारंवार का पेटत आहे, त्याचं उत्तर इथंच आहे की इथंच अन्याय जास्त होतोय ना. अहो एवढा मोठा लढा उभा राहून बी अजून पाचच टक्के आपण ओबीसी मध्ये गेलो. याच्या विरुद्ध तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघा, ऑलरेडी पन्नास टक्के मराठा समाज तिथं कुणबी प्रमाणपत्र घेत आहे. खानदेशामध्ये जवळपास सत्तर टक्के मराठा समाज कुणबी प्रमाणपत्र घेते. कोकणामध्ये सुद्धा पन्नास टक्के त्या ठिकाणी कुणबी आहेत. विदर्भामध्ये तर जवळपास नव्वद टक्केच आहे. म्हणजे या ठिकाणी आंदोलन उभं राहायच्या अगोदरच तिथं आहेत. आता ह्या आंदोलनामधून तर अजून नोंदी त्यांच्यात जास्त सापडलेल्या आहेत. म्हणजे कोकणामधल्या, विदर्भामधल्या पंचवीस लाख नोंदी आहेत शासकीय आकडेवारीनुसार. पश्चिम महाराष्ट्रातल्या नोंदी किती आहेत माहिती आहे का? सुमारे साडेसात लाख नोंदी पश्चिम महाराष्ट्रामधल्या नवीन सापडल्या ह्या कुणबी नोंदी. पण या ठिकाणी जिथं जास्त गरज होती तिथं मात्र फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस हजार नोंदी सापडल्या. आणि मग इथं वारंवार जो अन्याय होता होत आलेला आहे इतिहासामध्ये तोच होत आहे, म्हणून इथं वारंवार उद्रेक होत आहे. तरी सुद्धा अजूनही या ठिकाणी संशोधनाला वाव आहे. मराठवाड्यामधल्या आठ जिल्ह्यामध्ये असे अनेक तालुके आहेत ज्याच्यामध्ये भूमी अभिलेखचं रेकॉर्ड अजून कुणीही चाललं नाही. तिथल्या नमुना नंबर तेहतीस, चौतीस आणि छत्तीस मधल्या कुणबी नोंदी अजून कोणी शोधल्या नाही. म्हणून सर्व मराठवाड्यातल्या बांधवांना हात जोडून विनंती आहे, आपण जसं आंदोलनामध्ये सहभागी होतो तसं प्रत्येक तालुक्यामधल्या दहा दहा मराठा सेवकांची एक टीम तयार करा. त्याच्यामध्ये काही अभ्यासू घ्या, काही कर्मचारी घ्या, काही डॉक्टर घ्या, काही वकील घ्या आणि काही पूर्ण वेळ देणारे काही कार्यकर्ते घ्या. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये शिंदे कमिशन यांना लेखी अर्ज करून, जे की अजूनही अस्तित्वात आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तिला मुदतवाढ लागलेली आहे, त्यांच्या समोर जा, विनंती अर्ज करा, मोडी लिपी वाचक उपलब्ध करून द्या घ्या. आणि या नांदेड हे परभणी असेल, त्याच्यानंतर लातूर असेल किंवा मग संभाजीनगर असतील, या अशा अनेक जिल्ह्यामधले अनेक तालुक्यामधले रेकॉर्ड शोधा. त्याच्यामधलं फक्त नमुना नंबर तेहतीस आणि चौतीस शोधा, अजून कितीतरी जास्त नोंदी तुम्हाला सापडू शकतात. पण त्याच्यासाठी संघटितपणे प्रयत्न करायची गरज आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये ठाम उभं राहण्याची गरज आहे, कारण त्यांच्या एवढं कणखर नेतृत्व आपल्याला कुणी भेटणार नाही, प्रामाणिक नेतृत्व भेटणार नाही. पण त्यांना आपण असं अभ्यासपूर्ण किंवा एकजुटीनं साथ देणं सुद्धा आवश्यक आहे. नाहीतर फक्त आमचा मनोजदादा सगळ्यात भारी सगळ्यात भारी नुसते रील्स आणि व्हिडिओ बनवून काहीही होणार नाही. मनोजदादाला जर खऱ्या अर्थानं साथ द्यायची असेल तर आपल्याला प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी काम करावं लागेल, आपलं संशोधन करावं लागेल, कुणबी नोंदी शोधाव्या लागतील आणि त्यानुसार प्रमाणपत्र काढावे लागतील. म्हणून सर्व बांधवांना विनंती आहे की अशा प्रकारचं तुम्ही नियोजन करा, निश्चितच आपल्या पदरामध्ये पडेल. ह्या ज्या नोंदी आहेत आपल्या भूमी अभिलेखच्या रेकॉर्डमध्ये आहेत. तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, आपण शोधलेच नाही ते रेकॉर्ड सगळं. अनेक असे रेकॉर्ड आहेत, जेलमधले रेकॉर्ड अजून कोणी शोधलं नाही.
अठराशे एक्याऐंशीचे जेलमधलं रेकॉर्ड कोणी शोधलं? कोणी शोधलं नाही. अठराशे एक्याऐंशीचे इतर अनेक कार्यालय आहेत ज्याच्यामध्ये जा जातीचे उल्लेख असू शकतो, असे रजिस्ट्री ऑफिस आहेत, कोणी शोधलं? तेही कोणी शोधलं नाही. म्हणून अनेक कार्यालय तुम्ही शोधा, संघटितपणे प्रयत्न करा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संदेश घ्या, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा गनिमी कावा लक्षात घ्या घ्या की तुमच्या विरोधकांना याचा सुगावा लागू देऊ नका की तुमची टीम कधी तयार झाली, त्या टीममध्ये कोण कोण आहेत, कसं काम करतात, याचा काहीही कोणाला पत्ता लागू देऊ नका. आणि त्या टीमच्या नेतृत्वामध्ये काम करा आणि आपल्या असं जर काम केलं तर आपल्या पदरामध्ये नक्कीच यश पडणार आहे. धन्यवाद. हे जर माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर ती जास्तीत जास्त शेअर करा, कारण महत्त्वपूर्ण आणि विधायक बदल करून देणारी ही माहिती आहे. आपल्याला मनोजदादाला जर साथ द्यायची आहे तर खऱ्या अर्थानं हे काम करा, विजय निश्चितच आहे. आपण हे जे पाच टक्के बांधव आपण मराठवाड्यातले कुणबीत गेले आहेत ना, हळूहळू आपण या दहा टक्के जाऊ, पंधरा टक्के जाऊ, वीस टक्के जाऊ, तरी सुद्धा आपला फार मोठा या ठिकाणी फरक पडणार आहे.